नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे आमची शाळा. या पुस्तकामध्ये खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे. हे पुस्तक मी आमच्या ग्रंथालयामधून घेतलेलं आहे. हे आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय बनलेलं आहे. त्या ग्रंथालयामध्ये एकूण खूप छान छान पुस्तके दिलेली आहेत. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक शहर होते. त्या शहरामध्ये एक शाळा होती. ती शाळा खूप सुंदर आणि सुशील होती. त्या शाळेमध्ये शिस्त पाळत होते. एका दिवशी त्या शाळेमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये एकूण सर्व विद्यार्थी आणि सर्व पालक आणि शिक्षिका होते. मग नंतर ते ते झाले. मग नंतर दुसरा दिवस शाळेचा गेला. एक मुलगा त्या शाळेमध्ये नवीन आला. ते खूप हुशार आणि खूप टॅलेंट होता. त्याने पहिल्या दिवसामध्येच खूप कमाल केली. त्याने शाळेमध्ये, पूर्ण शाळेमध्ये कमाल केली. मग आला पेपराचा दिवस. पेपराचा दिवस ऐकून सर्व लेकराला खूप हे होऊ लागलं, पण त्या त्या मुलाला खूप हे वाटू लागलं. मग ते मुलगा म्हणाला, "अरे, तुम्ही कशाला भीता? मी तुम्हाला देतो." पण ह्या वर्षी पुस्तकं बदलून पेपर बदलून आलते. पहिल्याचा ए आणि दुसऱ्याचा बी आणि तिसऱ्याचा सी. त्याने मग खूप छान प्रकारे चिटिंग केली. मग त्याने त्याची सर्वात जास्ती मार्क आणि खूप छान प्रकारे हे आलते. मग नंतर दुपारची वेळ झाली. दुपारच्या घंटीला टणटण वाजली. मग शाळेची शाळा सकाळी शाळेत डबल आला. मग शाळेची वेळ झाली. आमची शाळा, त्या शाळेमध्ये खूप छान प्रकारे सर्व विद्यार्थी आणि सर्व सर्व शिक्षिका तिथे सर्व शिक्षिका व सर्व सर्व विद्यार्थी तिथे मस्त छान प्रकारे, खूप छान प्रकारे झाडे आणि झाडाला पाणी देत होते. मग नंतर दुसरा, चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये खूप छोट छोट्याल्या गोष्टी आणि खूप छान छान दिले. ही सर्व माहिती शाळेविषयी दिलेली आहे. चला तर मी तुम्हाला या पुस्तक सांगते पुढची. मग झाली प्रार्थनाची वेळ. प्रार्थनाला सर्व विद्यार्थी आले. सर्व विद्यार्थ्यांनी हात जोडले आणि प्रार्थना म्हणाली. मग नंतर तिथे थोडक्यात परिपाठ सादर झाला. मग नंतर तिथे मग ते सर्व झाले आणि मग नंतर आली ह्याची वेळ. मग नंतर डबा खायची वेळ आली. सर्व विद्यार्थी आणि सर्व हे डब्बा खायला गेले. मग नंतर दुपारची बेल वाजली.
मग नंतर मित्रांनो, मग त्या शाळेमध्ये खूप छान प्रकारे ते सर्व झाले. मग चला तर मग मी तुम्हाला पुढची माहिती सांगते. दुसरा इंटरव्ह्यू आला, त्याने घंटी वाजवली, शाळा भरली, सर्व वर्ग शिक्षिका व सर्वजणे आले. त्या शाळेमध्ये सर्व वेगवेगळे तासाने येत होते. इकडचे त्याला ते खूप आवडत होते. त्याने नवीन प्रकारे बघितले होते, कारण की ते पहिल्या शाळेमध्ये असे नव्हते, एक ते एकच शिक्षिका होते. या शाळेमध्ये वेगळे वेगळे शिक्षिका येऊ लागले, म्हणून त्याला हे बघून खूप आनंद झाला. मग नंतर तिथे दुसरा दिवस आला. तिथे मग नंतर दुसऱ्या दिवशी ते शाळेमध्ये आला. मग नंतर त्याने डब्बा, टिफिन बॅग, मग नंतर त्याने डब्यामध्ये बटर जाम आणले होते, बटर जाम आणि पराठे आणले होते. असे नवीन नवीन आणले होते. त्याचं तर नाव नाही माहीत, पण त्याने असे जाम आणि बटर आणले होते आणि ब्रेड आणले होते. तर आता मित्रांनो, मग तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात दुसरी माहिती सांगते. मग आला दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं, तिसऱ्या दिवशी पण तसंच झालं, चौथ्या दिवशी पण सर्व वर्गातले शिक्षिका आले तर त्याच्यावर क्रोधित होत होते आणि त्याला अभिमान, त्याला खूप शाबासकी देत होते, त्याला हे खूप अभिमान वाटत होते. मग नंतर असेच दिवस गेले गेले गेले. मग त्याला ते झाला मोठा थोडा, पण ते त्या क्लासमधले मुलं खूप शरारती होते. मग नंतर ते पण त्याला असे वाटू लागले, अरे हे तर इतके करतात, मी थोडंसं का नको करू. मग ते पण त्याच्यासारखा बदमाश झाला. मग चला तर मित्रांनो, तुम्हाला असं कळाले असेल ह्या पुस्तकामध्ये आपण कधी पण आपल्याला जर दोस्ती करायची असेल तर चांगल्या विद्यार्थीसोबत करायला लागेल, नाहीतर ते आपण पण त्या विद्यार्थीसारखं होऊ शकतो. चला तर मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात दुसरी माहिती सांगते. असेच मोठमोठाले झाले. मग त्याने त्याचे मित्र बनवले, पण ते मित्र खूप आवचिंग आणि खूप हे होते. मग नंतर त्याने बघितले की ह्या शाळेमध्ये खूप छान प्रकारे प्रार्थना आणि ते घेतात. ते म्हणाला, हो हो, ही शाळा तर खूप छान आहे, ह्या शाळेमध्ये खूप छान प्रकारे सांगत आहे. मित्रांनो, चला तुम्हाला ह्या पुस्तकामध्ये असं कळले असेल तर मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहे. मग त्याने थोडे थोडे वाढून त्याच्यासोबत दोस्ती केले. मग ते त्याला असे वाटत होते, हे सर्व इतके करतात, मी थोडक्यात राहून नाही करू. मग त्याने पण ते त्या मित्रांसोबत थोडं थोडं करून सर्व त्या विद्यार्थीसारखं झालं. मग ते सर्वात हुशार मुलगा सर्वात गदा झाला. आणि मग कोणी पण सर लोक, टीचर लोक आले तर त्याला म्हणायचं, जा अरे तू आधी किती हुशार होता, आता काय झालं तुला, तू इतका का असा करतो. मग त्याला शबासकी न हे करत जा. मग त्याला असेच सर्व झाले. मग त्याने खूप मोठी एक गलती केली. त्याने शाळेमध्ये एका मुलीशी भांडणं केले.
ते भांडणं सर जवळ गेले. ते भांडणं खूप वाढले. त्या भांडणं ते सरनं मग त्याला सांगितले, अरे ही तर तुझी बहीण आहे, बहिणीसोबत कारण तू भांडणं का करतो? ते म्हणाला, अहो सर, मी भांडणं नाही केले, ती तर माझ्या बहिणीसारखी आहे, मी तिच्यासोबत भांडणं नाही केले, तरी ती माझ्यासोबत लावून देत आहे. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये असं कळाले असेल, कधीच कोणाचं खोटं बोलावं नाही आणि कधीच कोणाची गलती जास्ती दाखवू नाही. धन्यवाद.